कल्याणीनगर येथील पोर्श अपघात प्रकरणात ससून रुग्णालयाचा डॉक्टर अजित तावरे याने माझ्याकडे भरपूर माहिती असून मी अनेकांची नावे घेणार असल्याचा इशारा दिला होता. यावर प्रतिक्रिया देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी तावरे याच्या जीवाला धोका होऊ शकतो अशी शंका उपस्थित करत त्याची सुरक्षितता महत्त्वाची असल्याचे सांगितले. त्याचसोबत पोर्श अपघात प्रकरणाचे धागेदोरे थेट मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत असल्याचा खळबळजनक आरोप देखील सुषमा अंधारे यांनी केला.
मी मंत्रालय सहावा मजला म्हणजे आपल्याकडे एवढं तर चांगलंच आहे की मंत्रालयाचा सहावा मजला असेल, कारण इथे सगळ्या पुण्या मुंबईच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या तीस चाळीस मजल्यांच्या आहेत. मी पर्टिक्युलर सहाव्या मजल्याबद्दल बोलतीये.
कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये एका आमदार पुत्राचा समावेश असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. अल्पवयीन आरोपीने पबमध्ये दारू पिल्यानंतर दोन कार्सची रेस लागली, त्यापैकी एका कारने दोन अभियंत्यांचा जीव घेतला असा आरोप नाना पटोले यांनी केला. दरम्यान हा आमदार कोण आहे याविषयी अनेक तर्कवितर्क लढवले जात आहे.
कोण मंत्री होता की डॉक्टर तावरेच्या अधीक्षक पदासाठी त्यांनी पत्र दिलं? कोण आमदार होता त्यांनी डॉक्टर तावरेच्या अधीक्षक पदासाठी पत्र दिलं? कोण आमदार अनेक वेळ त्या घटनेच्या नंतर पोलीस आणि डॉक्टरांशी बोलत होते, कोण मंत्री बोलत होते, याची माहिती सरकारने द्यावी ना. त्या गाडीमध्ये कोण होते त्याचे अजूनपर्यंत त्या मुलांची नावं पुढे आली नाही. का नावं लपवली जातात?
ससून रुग्णालयातील ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणात ससून रुग्णालयाचे डीन डॉक्टर विनायक काळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. घडलेला प्रकार दुर्दैवी होता, असा प्रकार व्हायला नको होता, उलटसुलट काम करणे टाळले पाहिजे, तसेच ज्या कामासाठी आपण इथे येतो तेच काम करायला हवे अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. दरम्यान या प्रकरणी डॉक्टर अजित तावरे, डॉक्टर श्रीहरी हाळनोर आणि शिपाई अतुल घटकांबळे यांना अटक केली आहे.
याच्यामध्ये ज्या दोन लोकांना आता अलीकडे अरिष्ट झाले ते अतिशय म्हणजे दुर्दैवी बाब आहे. असं व्हायला नाही पाहिजे, कारण जे काम करण्यासाठी आपण इथं येतो तेच काम केलं पाहिजे. ज्या कामाचा पगार मिळतो तेच काम आपण केलं पाहिजे, उलटंसुलटं कामं केली नाही पाहिजे. त्यामुळं ते तसं संस्थेच्या दृष्टीने वाईट आहे.
पुण्यातील भांडारकर रस्त्यावरील करण सोहेल या इमारतीच्या सातव्या मजल्यावर आग लागल्याची घटना घडली. अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळेत घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत कोणतीही जीवितहानी अथवा कोणीही जखमी झाले नाही.
पुण्यातील कल्याणीनगर येथील पोर्श अपघात प्रकरण ताजे असतानाच उत्तर प्रदेशातून अजून एक बातमी समोर आली आहे. ब्रिजभूषण सिंग यांचा मुलगा करण भूषण सिंग यांच्या ताफ्यातील फॉर्च्युनर गाडीने एका दुचाकीला धडक दिल्याने दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान या घटनेमुळे संताप व्यक्त केला जात असून तरुणांनी चक्काजाम आंदोलन केले. करण भूषण सिंग हे भाजपचे उत्तर प्रदेशातील कैसरगंज येथील लोकसभा उमेदवार आहे.
हाँ, वो अंदर गए आगे, अब यहाँ भीड़ लगा हुआ है.